नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला जर तुम्हाला इडली, डोसे, उत्तप्पे असे खाण्याची इच्छा झाली आणि तुमच्याकडून जर डाळ तांदूळ भिजवायचं राहून गेलं तर अशा वेळेला तुम्ही हे स्पंज डोसे एकदम फटाफट बनवू शकता. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त असे एकदम मऊ लुसलुशीत छान असे जाळीदार स्पंज डोसे तयार होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या छानशा रेसिपीला आपण सुरुवात करूयात. स्पंज डोसे बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 3/4 वाटी रवा घेणार आहे. इथे तुम्ही रवा बारीक किंवा जाड रवा घेतला तरी चालेल, कारण आपण हा मिक्सरला नंतर बारीक करून घेणार आहोत. तर ह्या बाउलमध्ये हा रवा मी घालून घेते. नंतर याच्यामध्ये त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. 3/4 वाटी रवा आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी इथे मी दही वापरलेलं आहे. आता हे मिश्रण चमच्याने एकदा व्यवस्थित असं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत हे मिश्रण एकसारखं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे रवा दही व्यवस्थित एकसारखं मिक्स होतं. मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं रवा छान असा फुलण्यासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये आपण पोहे भिजवणार आहोत. तर इथे मी साधारण 3/4 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जेवढा रवा घेतला होता तेवढेच मी इथे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे एका वाटीमध्ये काढून आपण पोहे भिजवण्यासाठी जसे पोहे भिजवून घेतो त्या प्रकारे हे पोहे स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहेत. याच्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पोहे मी स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे देखील 10 ते 15 मिनटं साईडला भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे एक छानशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी हरभऱ्याची जी डाळ असते ती डाळ मी इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे. ही डाळ एका पॅनमध्ये घालून गॅसची स्लो आच करून मस्त अशी डाळ थोडीशी डाग पडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त खमंग अशी डाळ भाजलेली आहे. आता ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायची आहे. आता ही डाळ एक 5 मिनटं पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, एक हिरवी मिरची घालायची आहे, थोडासा अद्रकचा तुकडा घालायचा आहे आणि इथे मी 1 चमचा दही वापरलेला आहे. या चटणीमध्ये दही नक्की वापरा, त्यामुळे चटणी चवीला खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून ही चटणी आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम फाईन अशी आपली इथे चटणी मी वाटून घेतलेली आहे. आता एका वाटीमध्ये ही चटणी मी काढून घेत आहे. एकदम मस्त अशी आपली चटणी इथे तयार झालेली आहे, तुम्ही ते पाहू शकताय.
आता एका तडका पॅनमध्ये मी मस्त असे 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे कडकडीत. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, 3 ते 4 कढीपत्त्याची पाने, एक लाल मिरची, थोडासा हिंग अशी छान अशी कडकडीत फोडणी बनवून घेतलेली आहे. आता हा तडका ह्या चटणीवर आपण टाकून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली चटणी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. आता एक 10 ते 15 मिनिटांनंतर या मिश्रणावरचं झाकण काढून बघायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय रवा एकदम छान असा भिजला गेलेला आहे. आता हा रवा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत, कारण आपण हा आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सर्व रवा मस्त असा या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. नंतर आपण जे साईडला पोहे भिजवून ठेवलेले होते ते पोहे देखील तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असे भिजलेले आहेत. आता हे पोहे हाताने सुट्टे करून अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकायचे आहेत. आता नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं मिक्सरला एकसारखं वाटलं गेलेलं आहे. आता हे मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इडली डोशाचं जसं बॅटर असतं परफेक्ट तसं हे बॅटर तयार होतं. तर इथे तुम्ही पाहू शकताय आता इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ या मिश्रणामध्ये मी घालून घेणार आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे थोडं मिश्रण आपल्याला घट्ट वाटू लागलं तर इथे मी थोडंसं पाणी घालत आहे. ज्या मिक्सरला आपण रवा वाटून घेतला तेच भांडं मी इथे विसळून थोडंसं घातलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून थोडंसं असं थोडं पातळ करून घ्यायचं आहे. म्हणजे इडली डोशाचं जसं बॅटर असतं ना त्या कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक छोटा टीस्पून सोडा टाकलेला आहे. जर तुम्हाला सोडा टाकायचा नसेल तर हे मिश्रण तुम्ही असंच रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही याचे इडली, डोसे किंवा उत्तप्पे बनवू शकता. तर इथे साईडला गॅसवर मी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावलं तरी चालेल. आता एका टिश्यू पेपरने लावलेलं जे तेल तूप असतं ना ते अशा प्रकारे सर्व पुसून काढायचं आहे. तवा एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे तव्यावर सोडायचं आहे. तव्यावर मिश्रण सोडल्यानंतर हलकंसं थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे ते आपोआप स्प्रेड होतं. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असे आपले स्पंज डोसे इथे तयार होत आहेत. आता छान अशी जाळी देखील या डोशाला सुटलेली आहे. डोसा वरून थोडासा सुकलेला आहे असं वाटू लागल्यावर वरून त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. नंतर याची पलटी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडूनही हा डोसा आपण भाजून घेणार आहोत. एकसारखं मस्त सोनेरी कलरवर हे डोसे भाजले जात आहेत, तुम्ही ते पाहू शकताय. 1-2 मिनिटांनंतर डोशाला पलटी करून घ्यायचं आहे.
एकदम मस्त असे जाळीदार छान असे स्पॉन्जी डोसे आपल्या इथे तयार होत आहे. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असं टेक्स्चर आपल्या या डोशांना आलेलं आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एक डोसा बनवून दाखवते. तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, बट टिश्यू पेपरने हे सर्व पुसून काढायचं आहे. नंतर तयार करून घेतलेल्या मिश्रणामधून अशा प्रकारे एक पळी मिश्रण तव्यावर सोडायचं आहे, हलकंसं स्प्रेड करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त अशी जाळी आपल्या या स्पंज डोशांना सुटत आहे. तर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे हे डोसे भाजत असताना. अगदी फास्ट गॅसवर देखील हे डोसे भाजायचे नाहीत, नाहीतर जळले जातात. 1-2 मिनटं झाल्यानंतर वरून थोडंसं सुकले असं वाटू लागल्यानंतर ह्याला वरून बटर किंवा तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावलं तरी चालेल. पलटी करून घ्यायचं आहे. पाठीमागून तुम्ही पाहू शकताय मस्त असा सोनेरी ब्राऊन कलर आलेला आहे. एकदम छान जाळीदार एकदम मस्त असे आपले स्पंज डोसे इथे तयार होत आहेत. हे डोसे तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खा, चवीला अप्रतिम लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असे आपले स्पंज डोसे बनवून तयार होत आहेत. अशाच प्रकारे बाकीचे जे सर्व राहिलेले जे डोसे आहेत ते मी तयार करून घेते. आता ही डोसे आपण सर्व करून घेऊया. एका प्लेटमध्ये तयार करून घेतलेली जी चटणी आहे ती चटणी सर्व करूया. चटणी तर ही चवीला अप्रतिम लागते, थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. तयार करून घेतलेले जे डोसे आहेत ते अशा प्रकारे प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय किती मस्त आपले स्पंज डोसे झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत. घरामध्ये जर तुमच्या कोणी आजी आजोबा असतील ते देखील खातील, इतके एकदम मस्त सॉफ्ट स्पॉन्जी जाळीदार असे आपले हे स्पंज डोसे तयार होतात. बनवायला एकदम साधे सोपे आणि सिंपल आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. एकदम मस्त असे जाळीदार सॉफ्ट असे हे डोसे बनवून तयार होतात. तुम्ही देखील माझ्या या पद्धतीने असे हे डोसे नक्की ट्राय. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.